आहे कंटिन्यू आठ महिने. तर ह्या सिरीज, जय महाराष्ट्र पब्लिक. तर मी आजपासून चालू करणार आहे Javaची सिरीज. जर तुम्हाला पण आमच्या सिरीजमध्ये सहभागी व्हायचं असेल तर आजच आम्हा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामच्या I डीवरती जाऊन फॉलो करून घ्या. जे सिरीजमध्ये मी शिकणार आहे एकदम बेसिक ते ॲडव्हान्सपर्यंतची सिरीज, ही सिरीज चालू राहणार आहे कंटिन्यू आठ महिने. तर ह्या सिरीजमध्ये काय काय होणार आहे, मी याच्यामध्ये मी कोडिंग शिकणार आहे, प्लस इंग्लिश पण शिकणार आहे, जेणेकरून आमची जी दोन वर्षे वाया घालवली आहेत आम्ही engineering ला, ती रिकवर करायची मला फक्त आणि फक्त आठ महिन्यामध्ये. तर चला, हे माझ्याकडून होते की नाही ते पण तुम्ही बघून घ्या. पहिल्यांदा मी ट्राय करून घेतला की एक रोडमॅप, आणि तो सोळा रोडमॅप मी ह्या नोटबुकमध्ये लिहून घेतला आहे. तर चला तुम्हाला तो दाखवतो. तर मी ट्राय करणार आहे पहिल्या महिन्यात कोर Java, कोर Java आणि त्याचं फाउंडेशन. तर आता चालू आहे नोव्हेंबर महिना. तर नोव्हेंबर महिन्यात मला पूर्ण फंडामेंटल आणि बेसिक कन्सेप्ट करायचे आहेत Javaच्या आणि कम्प्युटरच्या कंप्लीट. आणि मी आज बऱ्यापैकी केल्या कन्सेप्ट क्लिअर. तर मी स्टार्ट केलं हिस्ट्रीपासून. त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा बघितलं Javaची हिस्ट्री, परत बघितला जे डी के, परत बघितलं जे आर ई आणि नंतर ना बघितला व्हेरिएबल. बऱ्यापैकी आज कन्सेप्ट मी क्लिअर करून घेतल्या. आजच्या दिवसासाठी एवढंच. बाकी तुम्हाला आजचा vlog कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा.